मशाल निशाणी, पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, लक्ष मशाल निशाणी, पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे.
नाही आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुझ्या मनामध्ये आहे आपलाच ठाकरे. आपण तरी कुणी
तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात.
ठाकरे चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
ची निशाणी आहे मशाल. हाताचा पंजा व निशाणी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजय करा, विजय करा. मतदान दोन पंचवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
हे भगवे आमचे रक्त.
जाधव भूषण प्रभाकर यांची निशाणी आहे मशाल. हाताचा पंजा व निशाणी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजय करा, विजय करा. मतदान दोन डिसेंबर आहे मशाल. तसेच प्रभाग क्रमांक ब दोन अधिकृत उमेदवार श्री जाधव भूषण प्रभाकर यांची निशाणी आहे मशाल. हाताचा पंजा व निशाणी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही.